आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
लोकसभा निवडणुकीसाठीची आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने सांगली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. सांगली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक ही तिसऱ्या टप्प्यात होणार असून आणि आदर्श आचारसंहिता लागू केली आहे. निवडणुकीचा कार्यक्रम खालीलप्रमाणे: अधिसूचना प्रसिद्ध करण्याची तारीख शुक्रवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस, नामनिर्देशन पत्र भरण्याची अंतिम तारीख शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस, नामनिर्देशन पत्राची छाननी शनिवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस, उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख सोमवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस, तर मतदानाची तारीख मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस, तर मतमोजणीची तारीख मंगळवार दिनांक चार जून दोन हजार चोवीस, तर निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख गुरुवार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस अशी असणार आहे. अशी माहिती सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगलीमध्ये दिली आहे. पत्रकार परिषदेदरम्यान ते बोलत होते.
भारत निवडणूक आयोग यांनी निवडणूकची कार्यक्रम जाहीर केल्याप्रमाणे सांगली लोकसभा मतदारसंघ चौवेचाळीस चौवेचाळीस सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या निवडणुकीच्यासाठी खालीलप्रमाणे शेड्यूल आहे. तर अधिसूचना प्रसिद्धी आहे की शुक्रवार बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना प्रसिद्धी होणार आहे. त्याचबरोबर नामनिर्देशन पत्र भरण्याचा अंतिम तारीख आहे ते एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस शुक्रवार. नामनिर्देशन पत्राच्या छाननी आहे वीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार आणि उमेदवारांचा अर्ज मागे घेण्याची तारीख आहे सोमवार बावीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि मतदानचं तारीख आहे ते मंगळवार सात मे दोन हजार चोवीस आणि मतमोजणीचं तारीख आहे मंगळवार चार जून दोन हजार चोवीस आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम तारीख आहे गुरुवार सहा जून दोन हजार चोवीस. तर याद्वारे मी सर्व सर्वांना सांगू इच्छितो की चौवेचाळीस सांगली मतदार लोकसभा मतदारसंघात टोटल अठरा लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणतीस मतदानची मतदारांची आत्तापर्यंत नोंदणी झालेली आहे. त्यामध्ये पुरुष कर्म पुरुष मतदार आहे की नऊ लाख सेहेचाळीस हजार आणि स्त्री कर्म स्त्री मतदार आहे नऊ लाख सात हजार आणि तृतीय पंथीचा मतदार आहे एकशे नऊ. तर असा टोटल अठरा लाख त्रेपन्न हजार सातशे एकोणतीस मतदार सांगली पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीसाठी मतदान करणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये दोन विधानसभा मतदारसंघ आहे, इस्लामपूर आणि शिराळा, हे अठ्ठेचाळीस हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये येतं आणि त्यांचा हा दोन्ही दोन्ही तालुक्याचा मतदारची संख्या आहे पाच लाख सहासष्ट हजार तीनशे पंधरा. असा ही दोन्ही मिळून एकूण सांगली जिल्ह्यातला त्याच्यामध्ये टोटल चौवेचाळीस सांगली आणि हातकणंगले अठ्ठेचाळीस हातकणंगल्याचं दोन तालुका मिळून टोटल आजच्या रोजी चोवीस लाख वीस हजार झिरो चौवेचाळीस मतदारांची नोंदणी आतापर्यंत झालेली आहे. तर मी त्या याद्वारे सर्वांना विनंती करण्यात येतं की सात मे दोन हजार चोवीस रोजी जे होणारे मतदान आहे त्यामध्ये जास्तीत जास्त लोक आपण येऊन मतदानची हक्क आपण वापरात करावा आणि लोकशाहीच्या बळकटीकरणमध्ये आपल्याला आपला सहकार्य करावा. आणि त्याचबरोबर सांगली जिल्ह्यातला इलेक्शनच्या संदर्भात दोन हजार चौर चारशे एकवीस मतदान केंद्र आणि सत्तावीस ऑक्झिलरी पोलिंग केंद्राची आपण प्लॅन प्रा प्रस्तावित आहे. आणि सदर पोलिंग स्टेश पोलिंग स्टेशनच्या प्रमाणे सर्व झोनल ऑफिसर्स यांची सिलेक्शन झालेली आहे, त्यांच्या ट्रेनिंग देखील झालेली आहे, त्यांचं काम पण सुरू झालेले आहे. तर एकंदरीत आपण सर्व इलेक्शन स्मूथ कंडक्ट करण्यासाठी, फ्री आणि फेअर वा एन्व्हिरॉन्मेंटमध्ये कंडक्ट करण्यासाठी सर्व इलेक्शनची यंत्रणा सुसज्ज आहे. त्याच्यासाठी जे विविध प्रकारची नोडल अधिकारीची नेमणूक झालेली आहे आणि त्यांची ट्रेनिंग देखील झालेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे F S T, S S T, V S T, V V टीचा आदेश काढून त्यांची ट्रेनिंग देखील झालेली आहे आणि आपलं आ आजपासून एफ एस टीचं काम सुरू पण होईल. याद्वारा मी सर्वांना विनंती करण्यात येतो की सर्वांनी आदर्श आचारसंहिताचा नियम सर्वांनी पालन करावा आणि कोणताही कुठलाही कृत्य करू नये जेणेकरून ते आदर्श आचारसंहिताचा भंग होईल. आणि त्या बाबतीत आत आचारसंहिताच्या बाबतीत आपल्याला काही तक्रार असेल तर आपल्याकडे सी विजिल ॲप आहे. सी विजिल ॲपद्वारे आपण तक्रारी नोंद करू शकतात. आमचं सी विजिल ॲप कक्ष देखील आपण ॲक्टिवेट करणार आहे. आणि त्याचबरोबर वन नाईन फाय झिरो हा टोल फ्री नंबरवरती देखील आपण टेलिफोनवरती करून आपला तक्रार आपण नोंदणी करू शकतात. तर सर्व तक्रारीच्या अनुषंगाने मॉडेल कोड ऑफ कंडक्टच्या संदर्भात सर्व प्रकारची कारवाई आपला इलेक्शन मशिनरी टीमच्या मार्फत होणार आहे. आणि त्याचबरोबर आपला येणारे दिवसामधला जे चोवीस तासाच्या आत आणि अठ्ठेचाळीस तास आणि बहात्तर तासाच्या आतमधलं जे प्रायव्हेट प्रॉपर्टीज आणि पब्लिक प्रॉपर्टीजच्या वरती जे असलेले बॅनर्स, पोस्टर्स कोनशिला कव्हर करणं ही बाकीच्या कारवाई आहे आपण सुरू करण्यात सुरू करण्यात सुरू करतो आहे. आणि एकंदरीत मी सर्वांना आवाहन करतो की इलेक्शन आपला लोकशाहीमध्ये एक मोठं सण आहे आणि ते लोकशाहीच्या बळकटीकरण करण्याचा एक चांगलं साधन आहे. तर सर्वांनी आपल्याकडे मॅक्सिमम लोकांनी सात मे दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे नियरेस्ट मतदारसंघामध्ये येऊन मतदार केंद्रामध्ये येऊन मतदान करावा. आणि आत्ता पण आपला जर आपला नाव मतदार यादीमध्ये नसेल तर फॉर्म सिक्स ऑनलाईन किंवा ऑफलाईनमध्ये भरून आपण सर्वांनी आपला मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवावा.